अचानक आपण हे मोबाईलमध्ये करतो आहे आणि अचानकच मोबाईलमध्ये काही गोष्टी आल्यानंतर ते बंद झालं आणि कसं काय बंद झालं मलाही समजलं नाही. त्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो, आपली क्षमा मागतो मित्रांनो. आणि परत आपण चालू करूया आपला जो काही विषय आहे तो. खाकी गणवेशाचे वाटप सुरू झाले. सुरक्षा रक्षक आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोहीकडे आनंद आहे सुरक्षा रक्षकांच्यामध्ये. आणि खाकी गणवेश वाटप झालो आहे आता. ते कुठे कुठे चालू आहे तर सानपाडा नवी मुंबईमध्ये चालू आहे. तुमच्या नवी मुंबईमध्ये आहे. नवी मुंबईमध्ये वाशी जी शाखा आहे त्या वाशी शाखेमध्ये 1 ते 600, 1 ते 600 क्रमांक या सिरियल नंबरप्रमाणे आहेत. त्या नंबरप्रमाणे सुरक्षा रक्षकाने 2 दिवसाच्या आतमध्ये घेऊन जायचे आहेत. कल्याण शाखेमध्ये 1 ते 300 हा जो क्रमांक आहे गणवेशाचा, त्याच सुरक्षा रक्षकांनी सुरक्षा रक्षक मंडळ शाखा कल्याण यामध्ये यायचं आहे आणि त्यांनी ते घेऊन जायचं आहे. <clears throat> तारापूर शाखेमधले जे आहेत ते 1 ते 300 या सुरक्षा रक्षकांनी त्या सुरक्षा रक्षकांनीच यायचं आहे 2 दिवसामध्ये आणि ते जे काय गणवेश आहे ते आपले गणवेश लवकरात लवकर घेऊन जायचं आहे. मित्रांनो, सुरक्षारक्षक मंडळाने <clears throat> ही जी जाहिरात आता नोटिफिकेशन काढले, या नोटिफिकेशनमध्ये ना मित्रांनो <clears throat> लवकरात लवकर आपण घेऊन जायचं आहे. लवकरात लवकर जो आपला गणवेश आहे तो घेऊन जायचा आहे, जेणेकरून पुढील जे गणवेश आहेत, आता मुंबईमधले आपल्या सुरक्षा रक्षकांचे सानपाडा पकडलं तर 1 ते 1,500 आहे. हे 1,500 जर लवकरात लवकर संपले तर मित्रांनो तिथून पुढे 1,500 सिरियल नंबरप्रमाणे जर पुढे त्या ज्या कपडे शिवणारा जो कोण व्यक्ती आहे, जे टेंडर मिळाले तो घेऊन आला, त्याच्यानंतर तो ठेवायला जागा मिळाली पाहिजे. ठेवण्याची जागा मिळाली, कधी जागा मिळणार? ज्यावेळेस आपले सुरक्षा रक्षक तो गणवेश घेऊन जातील त्याच वेळेस ती जागा खाली होईल आणि ती जागा खाली झाली तर त्या ठिकाणी नवीन गणवेश त्या ठिकाणी येतील आणि जे काय गणवेश थोडेफार राहतील <clears throat> ते बाजूला काढण्यात यावं. मित्रांनो, त्या सुरक्षा रक्षकांना सर्व गणवेश संपल्यानंतरच द्यावं मंडळाने, मी तर हेच म्हणतो. कारण असं आहे की मित्रांनो, हां ठीक आहे, 2 दिवसाचं नाही पण 4 दिवसाच्या आणि ह्याच्यामध्ये तुम्ही येऊन ते आपले गणवेश जो आहे तो घेऊन जाऊ शकतो आपला गणवेश. आणि का नाही, एवढ्या आनंदाची गोष्ट आहे, एवढं सर्व काय ज्याच्यासाठी झालं, एवढं सर्व काय केलं आपण, आणि तो गणवेश आपण जर घेऊन नाही जाणार आहे तर मित्रांनो बघा ना कसं हे होईल. <clears throat> Dnyaneshwar, जळगावमध्ये कपड्याचे माप घेतले नाही. हां, तिथे कपड्याचे माप नाही आहे तर मित्रांनो तिथे मला वाटतं कपडाच गणवेश जो आहे, कपडा जो आहे तो तुम्हाला दिला जाईल. कारण बऱ्याच सुरक्षारक्षक मंडळामध्ये स्टाफ नसल्या कारणाने ते करणार कसं, स्टाफच नाहीत ना त्या ठिकाणी, स्टाफ नाही आहेत, कर्मचारीच नाही आहेत, तर ते कपडा घेणार, मग ते कपडा कटिंग करणार, मग तो टेलर आणायचा, टेलरला तो द्यायचा, परत तो कपडा आल्यानंतर तिथून परत आपल्याला <clears throat> तिथून पुढं आल्यानंतर मग काय करावं लागतं, तो कुठून कसं वाटप करणार आणि काय करणार, ह्या सगळ्या काय गोष्टी ह्या आहेत त्याला. आणि मग स्टाफ नसल्याकारणाने सगळं काय होत नाही. होईल मित्रांनो, ज्ञानेश्वर लवकरात लवकर होईल, त्याचं काही टेन्शन घेऊ नका. लवकरच मंत्री महोदय हे सुद्धा आता जे खाकी गणवेशाचं आहे ते अनावरण करणार आहेत. त्याच वेळेस आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाने एक नवीन नियमावली जी जाहीर केलेली आहे ती नियमावली म्हणजे खाकी गणवेश परिधान करण्याकरता आपली नियमावली काय आहे <clears throat> त्या नियमावलीबद्दल मागेच आपण एका व्हिडिओमध्ये सर्व काय त्याच्यामध्ये आपण चर्चा केली होती. बऱ्याचशाच सुरक्षा रक्षकांनी सुचवलं सुद्धा की या नियमावली असाव्यात आणि स्ट्रिक्टली असाव्यात, फारशा एकदम कडक ज्याला आपण म्हणतो त्या कडक असायला पाहिजेत. आणि कडक जर असेल तरच त्याचे अंमलबजावणीसुद्धा तशी झाली पाहिजेत आणि सुरक्षा रक्षकांनी तसे राहिले पाहिजेत मित्रांनो. <clears throat> कारण याचं असं आहे, जर गणवेशाचा गैरवापर जर झाला, गणवेशाचा जर गैरवापर जर झाला, पुनश्च मित्रांनो ह्याच गणवेश आपण काय काय त्याला परिश्रम घ्यावं लागलेत आणि किती त्याला त्याच्यासाठी आंदोलनं, उपोषणं, <clears throat> मोर्चे, बैठका ह्या सगळ्या काय आपण पाहिल्या असतील. कपडा आला, सर्व काय झालं, अजून वितरित आणि घालायचं अजून परिस्थिती, तोपर्यंत काही सुरक्षा रक्षक आपले सोशल मीडियावरती ॲक्टिवेटेड होतात. आणि मग अशा सुरक्षा रक्षकांच्यावरती जर मंडळाने कारवाई केली तर मग काय होणार मित्रांनो, आणि मंडळ त्यांच्यावरती कारवाई करणार, कारण नियमावलीच तशी बनवलेली आहे. आणि नियमावली तशी बनवली असल्या कारणाने मित्रांनो त्याचा गैरवापर बिलकुलही करू नये. सुरक्षा रक्षक मंडळ आपल्याला घालण्यासाठी आता सांगेल की बाबा या या तारखेपासून हा सुरक्षा रक्षक आणि गणवेश परिधान करायचा आहे. आणि तो जो आपला निळा गणवेश आहे तो कधीपर्यंत, म्हणजे जून असेल, जुलै असेल, ऑगस्ट असेल, एखादं त्याचे डेडलाईन देतील आणि तोपर्यंत तो हद्दपार झाला पाहिजे. म्हणजे त्याच्या आधी आपल्याला <clears throat> खाकी गणवेश सर्वांनी परिधान करायचा आहे आणि तो गणवेश बंद झाला पाहिजे त्या दिवसापासून. अशा सगळ्या काय नियमावली जे आहे ते सुरक्षा रक्षक मंडळ जे आहे मुंबईमधून आपले सर्व जाहीर होईल आणि सर्व मंडळात म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातले मंडळ आहेत त्यांना हे सर्व काही लागू होणार आहे. आता विजयदादा तुम्ही म्हणताय की 1 तारखेला आपण सुरक्षा रक्षकांनी परिधान करायचा की नाही करायचा, हा मोठा गंभीर प्रश्न सुरक्षा रक्षकांच्या पुढे निर्माण झाला आहे. <clears throat> आणि आपण आपल्या भोळ्याबाबड्या सुरक्षा रक्षकांची मागणी जी आहे ती मागणी मित्रांनो सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आपले अशोक डोके साहेब, कामगार मंत्री आपले आकाश फुंडकर साहेब, कामगार मंत्री तर म्हणाले घाला, आम्हीचं काहीसुद्धा ऑब्जेक्शन नाही, शासनाकडून कोणतंही ऑब्जेक्शन नाही घालण्याबद्दल, कोणतंही काहीही नियमावली आणखीन काही नाही मित्रांनो.
काहीसुद्धा नाही. मग तुम्ही म्हणाल 1 मेला घालायचा की नाही घालायचा, बरोबर आहे की नाही? म्हणूनच मित्रांनो सांगतो, 1 मेला आपल्या जे सुरक्षा रक्षकांचे प्रतिनिधित्व करणारे सुरक्षा रक्षक आहेत, असे सुरक्षा रक्षक म्हणजे जे आपल्याला परेडमध्ये दिसणारे सुरक्षा रक्षक हे खाकी गणवेशमध्ये परिधान केलेले आपले सुरक्षा रक्षक दिसतील आणि त्यांनी परिधान केला म्हणजे आपण सर्वांनी तो परिधान केल्यासारखाच आहे. जावेद शेख नमस्कार, राजेंद्र पवार नमस्कार. <clears throat> तारीख पे तारीख नाही हो, काही नवीन लांब नाही आता, हे सर्व काय झालेलं आहे. 1 मेपासून तुम्ही घालू शकता हो ऑफकोर्स, कारण त्याची पुरेपूर जिम्मेदारी आपले कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी सुद्धा घेतलेले आहे. कारण विलंब किती करणार, आणि गणवेश जो आहे तो निळा गणवेशसुद्धा सुरक्षा रक्षकांचा खराब होत चाललेला आहे. वाटप जरी नाही झालं जर खाकी गणवेश काही सुरक्षा रक्षकांनी स्वतःच्या स्वखर्चाने शिवून घेतलेले आहेत आणि ते परिधान करण्याकरता आपल्याला विलंब लागतोय मित्रांनो. हा सुरक्षा रक्षकांचा खरोखरच काय म्हणावं, शब्द परवडेना, काय शब्द वापरावा त्या गोष्टीला, इतकं म्हणजे स्वतः शिवून घेतलेलं आहे, स्वखर्चाने सर्व काही केले आणि तरीसुद्धा आम्हाला तो परिधान करता येत नाही आहे. शासनाने सर्व काही ज्या पद्धतीने सांगितले की बाबा खाकी गणवेश परिधान करायला काय हरकत नाही असं दिले सर्व काही, मग कशामध्ये थांबलं आहे असा प्रश्न परत येतो. मंडळाच्या काही नियमावली असतात, त्या नियमावली जाहीर झाल्यानंतर प्रत्येक कंपनीला त्याची नोटिफिकेशन म्हणजे सूचना ज्या आहेत त्या सूचना प्रत्येक मंडळामधून प्रत्येक मंडळामधून प्रत्येक कंपन्यांना, आस्थापनांना, सुरक्षा रक्षक मंडळाच्या नोंदीत आस्थापनांना <clears throat> ते संपूर्ण जाणार, ज्या ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक काम करतायत. संदीप <laughs> सोमवार मंगळवार आमचे परेड आहे, परेडच्या सुरक्षा रक्षकांना मिळेल हो, नका टेन्शन घेऊ तुम्ही. आपले इनामदार साहेब आहेत, <clears throat> सर्व काही टेन्शन घ्यायचं नाही, ते आहे ते पाहतील, काय टेन्शन घ्यायचं नाही. पण आपले इतर जे सुरक्षा रक्षक आहेत ते म्हणतात की साहेब आम्ही काय करायचं. 1 मे असा दिवस आहे की मित्रांनो आपल्यासाठी महाराष्ट्र दिन पण आहे, कामगार दिन पण आहे आणि असा दिवस आपल्या सोन्याहून पिवळा, आपल्याला काय म्हणावं तर शब्द नाही आपल्या त्या दिवसाकरता. आणि हा या दिवसाला आपल्याला खाकी गणवेश परिधान करायला मिळावा ही अपेक्षा आपली सर्व सुरक्षा रक्षकांची आहे. त्या अपेक्षा आता पूर्ण झाल्या मित्रांनो, त्यामुळे खाकी गणवेश परिधान करायला काहीच हरकत नाही. तुम्हाला मिळाला आहे, तुम्ही तो त्या दिवशी घालू शकता. सुरक्षा रक्षक नियमावली आणि अटी लवकरच जारी करतील. आता येत्या काळामध्ये एक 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 गोष्ट सुरक्षा रक्षक मंडळसुद्धा जारी करतील आणि लवकरात लवकर लवकरात लवकर प्रत्येक जिल्हा मंडळातील सुरक्षा रक्षकांनी थोडंसं प्रत्येक मंडळामध्ये पुशअप करत चला, मागणी तशी करत चला. पुण्यामधले जे आहे तर ते पुण्यामध्ये संघटना प्रतिनिधी आहेत, त्या ठिकाणी ते पाहतायत की बाबा रे कसा लवकरात लवकर येईल. रत्नागिरीमध्ये सुद्धा सुरक्षा रक्षक ॲक्टिव्ह आहेत, त्या ठिकाणी पाहतायत ते कसं लवकरात लवकर येईल. <clears throat> आस्थापनेला कळवलं नाही, मी तेच सांगतोय सुनील दादा, आस्थापनेला आता कळवणार सर्व काही. आस्थापनेला त्याचं नोटिफिकेशन सुरक्षा रक्षक मंडळ हे सगळीकडे काढणार आहे, सर्वत्र सर्व ठिकाणी ते जाणार आहे. चला तर मित्रांनो, 1 मे <laughs> वेळ झाला, पण 1 मेपर्यंत परिधान करायला मिळाला पाहिजे. <laughs> ज्यांनी शिवून घेतले असतील ते परिधान करतील. कोणी सोशल मीडियावरती व्हायरल नाही करणार किंवा अन्य काही नाही करणार. कशा पद्धतीनं आहे त्या पद्धतीने चालतील. आणि सर्वांनी तशी आपल्या कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांच्याकडे मागणी केली होती की साहेब, आम्हाला 1 तारखेला आम्ही स्वतः शिवून घेतलेला खाकी गणवेश आम्हाला परिधान करायला मिळावा, अशी मागणी केली होती. त्या मागणीला मान देऊन मित्रांनो, कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांनी पुरेपूर जिम्मेदारी घेतलेली आहे की हा सुरक्षा रक्षक आता थांबणार नाहीत. याचे कारणसुद्धा त्यांनी पटवून दिलेले आहे मंडळाचे अध्यक्ष, मंडळाचे इतर कर्मचारी असतील त्यांना की बाबा रे, सुरक्षा रक्षकांचा जो गणवेश आहे तो गणवेश आता खराब होत चाललेला आहे आणि तो गणवेश जर खराब होत चाललेला असेल तर तो नवीन गणवेश कसा खरेदी करणार? कारण आता आपला खाकी गणवेश येतोय, मग त्यानं काय करावं हा प्रश्न त्याच्यासमोर येतोय. त्यानं ड्युटी करावी की नाही करावी? कारण गणवेश जर असेल तरच तो ड्युटी करू शकतो ना मित्रांनो. हो रवी, नमस्कार. सोमवारपासून आहे. तर मित्रांनो चला, आपलं हे मध्यंतरीच मध्येच कट झालं थोडंसं आणि हे पुनश्च जॉईंट होणं, पुनश्च सगळं काय करणं. <clears throat> आपली पगारवाढ कुशल, ओके. आता तुम्हाला पगारवाढीविषयी माहिती आपल्याला आता सजेशन ऑब्जेक्शनला गेलेलं आहे, आपले जे काही नवीन अधिसूचना निघालेल्या आहेत त्या, आणि त्या अधिसूचना आल्यानंतरच आपल्याला कळेल. सध्या मित्रांनो आपल्या वर्ल्ड वाईज क्रायसिस चालू आहे, जे तुम्ही पाहिलं असेल की शेअर मार्केट असो किंवा इतर IT companies असो, या पूर्णतः आर्थिकदृष्ट्या ज्या काय म्हणतात त्या सक्षम होत्या त्या कमकुवत होणार आहेत, कारण कमकुवत होत चाललेल्या आहेत. कारण वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडत आहेत आणि त्या घडामोडीचा परिणाम आपल्यावरती सुद्धा होतोय, इथे सुद्धा होतोय. काही सुरक्षारक्षक म्हणत असतील की काही सुरक्षारक्षक काही आस्थापनेमधून कमीसुद्धा करण्यात आले. आत्ता मध्यंतरीच एक ठिकाणं आहे ज्या ज्या ठिकाणी आपले 5 ते 6 सुरक्षारक्षक काम करत होते, ते अचानक त्यांनी त्या कंपनीने बंद केलं सर्व काही आणि त्यांनी हात जोडून विनंती केली की आम्हाला तर काही जमत नाही आणि आम्ही हे कंपनी विकतोय आणि आम्हाला दुसऱ्या ठिकाणी हे करायचं आहे, तर तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जावा, तुम्हाला या दिवसाचा आता इथून पुढे काय राहिले होते बहुतेक 15 दिवस काहीतरी, पण पुरेपूर आम्ही तुम्ही महिन्याचा पगार आम्ही सुरक्षा रक्षक मंडळामध्ये पाठवू, परंतु तुम्हाला मंडळामध्ये जावं लागेल. तुम्ही एवढी सेवा केलीत आमची, खूप खूप आम्हाला सुद्धा दुःख होतं आहे, परंतु या येणाऱ्या परिस्थितीला आम्ही तोंड देऊ शकत नाही, म्हणून या सगळ्या काही गोष्टी, अशा बऱ्याचशाच गोष्टी सध्या घडत आहेत. वातावरण फार वेगळं आहे, त्याच्यावरती आपण वेगळा एक विषय आहे, तो तो वेगळा विषय घेऊन येऊ आपल्यासमोर. दुसरा एक विषय आहे की मित्रांनो, अलर्टनेस. आत्ता ज्या काही घटना आपण पाहत असाल की देशामध्ये <clears throat> Jammu काश्मीरमध्ये घडलेल्या घटना, ही घटनासुद्धा निंदनीय आहेच मित्रांनो, त्याबद्दल काही ते मात्र शंका नाही आहे. परंतु आपणसुद्धा असं नाही आहे समजून चालायचं आपण सुरक्षारक्षक आहोत. प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये आपले सुरक्षारक्षक आहेत. आपण सतर्क राहिलं पाहिजे, इतरांच्यासारखं आपण वागलं न पाहिजे. येता जाता आपण ट्रेनमधून प्रवास करतो, बसमधून प्रवास करतो, बाईकवरून कशावरून प्रवास आपण करत असतो, आपल्या आजूबाजूला लक्ष असलं पाहिजे. एखादी अशी काय घटना आपल्याला <clears throat> निदर्शनास येते काय, अशी काय घटना जी ॲक्टिव्हिटीज आहे ती आपल्याला अनक्षेपित आहे अशी ते आपल्यासमोर येते काय, त्याची तात्काळ सूचना जे आहे ते संबंधित अधिकारी आणि संबंधित जे कोणी पोलीस अधिकारी असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील त्यांच्या निदर्शनास आणून द्यावे ही विनंती आहे. त्याच्यावरती एक वेगळा आपला हा विषयावरती व्हिडिओ होऊ शकतो मित्रांनो. तुर्तास आपण थांबूया, कारण तानाजी नाही, उद्या बोर्ड चालू नाही, उद्या रविवार आहे. प्रमोद नमस्कार, रमेश शिंदे नमस्कार. हो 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 हो, वाशीमध्ये बोर्डामध्ये शरद लवकरच भेटल. आता मित्रांनो थांबूया. आपले जे काही प्रश्न असतील ते उद्या बंद. हो पवार नमस्कार, हो उद्या बंद आहे. बऱ्याचशाच गोष्टी थोड्या थोड्याशा राहून जातात. ते आपलं लाईव्ह सेशन असतं, याच्यामध्ये सगळ्या वेगवेगळे विषय मिक्स असतात आणि मिक्स विषय आले की त्याच्यामध्ये काही सगळ्या काही गोष्टी राहून जातात. नाशिकमधून कोण होता, तर काहीतरी प्रश्न होता, निघून गेला तो प्रश्न. हां, प्राधिकरणाच्या विषयावरती चर्चा सुरू नाही, बिलकुल नाही. ते जे काय बिल होतं ते बिल थांबवलं गेलं, विधिमंडळ विधेयक क्रमांक 34, आणि नंतर जे आत्ता जे बिल आलेलं आहे आपल्याला विधिमंडळ बिल क्रमांक 4, 4 जे आत्ता जे बिल क्रमांक आहे, 3 आहे जे माथाडींचं आहे, चौथा आहे ते सुरक्षारक्षक मंडळाचं आहे. जे नवीन आता आलं ते सुरक्षारक्षक मंडळाच्या इतर छोट्या थोडेफार बदल आहेत त्याच्यामध्ये, जे बदल आहेत ते आत्ता झालेले आहेत त्याच्यामध्ये, आणि दोन्ही सभागृहामध्ये ते मंजूरसुद्धा झालेलं आहे आणि मंजूर होऊन लवकरच त्याची अंमलबजावणी ही आता पुढच्या थोड्या दिवसामध्ये होईल. या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो घडत आहेत. संपूर्णतः आपल्याला सतर्क राहणं फार जरुरीचं आहे. प्रत्येक ठिकाणी संघटना प्रतिनिधींनीसुद्धा सतर्क राहायला पाहिजे. काही नवीन GR आले त्या GRविषयीसुद्धा खूप मंथन चालू आहे, वकिलांच्या भेटीगाठी चालू आहेत, संघटना प्रतिनिधींच्या भेटी चालू आहेत. कारण कोणत्याही सुरक्षा रक्षकांच्यावरती अन्याय होऊ नये आणि अन्याय सुरक्षा रक्षकांच्यावरती होत असेल आणि त्या ठिकाणी जर संघटना प्रतिनिधी जर संघटना म्हणून उभे नाही राहिली तर मित्रांनो काहीच अर्थ राहत नाही आहे. त्याला न्याय देण्याकरता नेहमीच आपण पुढे उभं राहिलं पाहिजे. आजूबाजूला आपले जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांना मदत करण्यासाठी आपण नेहमी तटस्थ उभे राहत चला, एकमेकाला मदत करत चला, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंतू. बरं का मित्रांनो. <laughs> पगारवाढीचं परत आणखीन एक वेळ विचारतायत. तारापूरला भेटले का ड्रेस? हो, तारापूरला पण आहे, तारापूरला पण भेटणार आहेत, सोमवारपासून चालू होणार आहेत. 1 ते 300 आहेत तारापूरमध्ये, तारापूरला सुद्धा शाखेला चालू होतील. भरपूरसे आपण विषयाच्या मित्रांनो दिलेले आहेत. अमोल, हो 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 अमोल, तारापूरला सुद्धा भेटणार आहेत, चालू होणार आहे सोमवारपासून. ज्यांचे सिरियल नंबर 1 ते 300 आहेत त्यांनी जायचं आहे आणि तारापूर शाखेमधून जाऊन घ्यायचं आहे. सागर, रत्नागिरीचं सांगा ना. रत्नागिरीमध्ये लवकरच चालू होईल. रत्नागिरीमध्ये सुद्धा कपडा येतोय त्या ठिकाणी, ते सुद्धा वाटप होईल. हा, होईल होईल हळूहळू. आता कसं आहे मित्रांनो, पहा 16 मिनटं होत गेले तो तुमचे एक एक असे विषयात गेले की नाही, मग सगळ्या काही गोष्टी वेगळ्या वेगळ्या जातात. आता परिधान केल्यानंतर आहे ना, मग तो टेलरला दिलेला, मग तो कसा शिवून आलेला आहे, त्याचे स्टिचिंग कसं आहे, व्यवस्थित आहे का, कपडा तो चांगला आहे का, या सगळ्या काही गोष्टी. तुम्ही म्हणाल की मग ते लोबो साहेब असा आहे, त्याच्याविषयी आपला ID बदलला पाहिजे. अहो, असंख्य अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत या आपल्या येत्या काळामध्ये आपल्याला बदलायच्या आहेत. त्या बदलण्याकरता पहिल्यांदा जो काय आहे तो खाकी गणवेश परिधान करणं पहिलं जरुरी आहे. आणि परिधान केल्यानंतर मग या सगळ्या काय गोष्टी पुढे येणार आहेत मित्रांनो. या सगळ्या काय गोष्टी पुढे येतील त्याच वेळेस तुम्हाला माहिती पडेल की बाबा रे हां, आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत, आपल्याला त्या गोष्टी करायच्या आहेत. मित्रांनो, तुर्तास थांबूया आपण. आपला जो काही वेळ आहे तो वेळ वाढत जातोय आणि काही लोक म्हणतात की बाबा हे काय 10-15 मिनटं 20 मिनटं काय आम्हाला आमचे काही उपयोगाचे नाहीत, वेगळीच काहीतरी चर्चा असते अशी मित्रांनो बऱ्याचच वाटतं. म्हणून आपण जे चांगलं आहे चांगल्या पद्धतीने सांगलीमध्ये बाबा, सांगलीमध्ये पण चालू होते, सांगलीमध्ये कपडा आलेला आहे, कपडा वाटप लवकरच सांगलीमध्ये सुद्धा चालू होईल. अमोल, व्हिडिओ परत एक वेळ जाऊन पहा, तुम्हाला तुमचे जो काही विषय आहे, तुमचा तो विषय आहे त्या विषयाबद्दल मी माहिती मगाशीच दिलेली आहे. 3-4 मिनटं पाठीमागे तुम्ही गेलात तर तुम्हाला ती माहिती मिळेल बरं का मित्रांनो. आणि असंख्य तुम्ही जे काही प्रश्न करता त्या प्रश्नाचे उत्तर आपल्या चॅनलमध्ये आहेत, कारण आपल्या चॅनलमध्ये प्रत्येक असे व्हिडिओज आहेत जे तुम्ही प्रश्न विचारता त्या प्रश्नावरती व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलमध्ये जाऊन पहा, पाहिलं तर तुम्हाला समजेल. मित्रांनो, तुर्तास थांबूया आपण. धन्यवाद.